नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टाफ सिलेक्शन मार्फत निघालेली पदभरती. या ठिकाणी पहा, SSC मार्फत या पदभरतीमध्ये एकूण जागा किती आहेत, तर 4187 जागा रिक्त आहेत. या भरण्यासाठी मित्रांनो SSC मार्फत ही पदभरती निघाली आहे. आणि याच्यामध्ये Delhi Police CISFमधील जी सहाय्यक उपनिरीक्षक जे सब इन्स्पेक्टरचं पद असतं, या पदासाठी मित्रांनो ही परीक्षा होणार आहे. आणि याच्यामध्ये आपण पहा, दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक याच्यासाठी पुरुषांसाठी 125 जागा रिक्त आहेत. तर दिल्ली पोलीसमधील सब इन्स्पेक्टर या पदासाठी महिलांसाठी ज्या जागा आहेत ते 61 जागा रिक्त आहेत. त्यानंतर कॅफमधील जे उपनिरीक्षक JDचं पद आहे, तर या पदासाठी एकूणच ज्या जागा आहेत त्या 4001 जागा रिक्त आहेत. आणि अशा एकूणच 4187 जागासाठी ही पदभरती होणार आहे. आणि या पदभरतीसाठी मित्रांनो आपल्याला शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा, शैक्षणिक पात्रता फक्त पदवीधर असायला हवे. कोणत्याही शाखेतील पदवी असेल तरीसुद्धा चालेल. आपण BA, BCom, BSc, BTech वगैरे कोणत्याही शाखेतील पदवी केलेली असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे या पदभरतीसाठी वयाची अट या ठिकाणी पहा, 1 ऑगस्ट 2024पर्यंत आपलं वय जे आहे ते 20 ते 25 वयामध्ये असेल तरच आपण अर्ज करू शकता. आणि ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत म्हणजेच SC, ST या कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि OBC कॅटेगरीसाठी सुद्धा 3 वर्षाची सूट देण्यात आली आहे. आणि या पदभरतीसाठी आपल्याला जे एक्झाम फी आहे, आपलं परीक्षा शुल्क, ते या ठिकाणी जनरल OBC कॅटेगरीसाठी 100 रुपये राहील आणि SC, ST, Xman, महिला या सर्व रिझर्व्ह कॅटेगरीसाठी फीमध्ये पूर्णपणे सवलत देण्यात आली आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आपल्याकडून शुल्क घेण्यात येणार नाही. या पदभरतीसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी तारीख आहे ती या ठिकाणी पहा, 4 मार्चपासून हे अर्ज चालू झालेले आहेत आणि याची शेवटची तारीख आहे ती 28 मार्च रात्री आपण 11 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो या पदभरतीसाठी जे पेमेंट आहे ते आपण 29 मार्चपर्यंत भरू शकता. आणि मित्रांनो या पदभरतीचे ऑनलाईन पद्धतीने आपण फॉर्म भरले असतील तर आपला ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही चुकीची माहिती असेल किंवा आपलं ॲप्लिकेशन फॉर्म चुकलेला असेल तर ती दुरुस्ती करण्यासाठी मित्रांनो आपण 30 मार्च ते 31 मार्च या 2 दिवसांमध्ये आपण आपला ॲप्लिकेशन फॉर्म आपण एडिट करू शकता. भरतीची जी परीक्षा आहे ती लगेचच 9 मे ते 13 मेपर्यंत होणार आहे. आणि या पदभरतीमध्ये एकूणच ज्या जागा आहेत ते किती आहेत, तर या ठिकाणी पहा, Delhi police sub inspector male या ठिकाणी ज्या ओपन कॅटेगरीच्या आहेत एकूणच 56 जागा आहेत आणि OBC कॅटेगरीच्या 30 जागा रिक्त आहेत. त्यानंतर SC कॅटेगरीच्या 17 जागा रिक्त आहेत आणि ST कॅटेगरीच्या 9 जागा रिक्त आहेत. तसेच EWS कॅटेगरीच्या 13 जागा रिक्त आहेत. अशा एकूणच 125 जागा ज्या आहेत त्या दिल्ली पोलीसमधील मेल कॅन्डिडेटसाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो सब इन्स्पेक्टर Delhi Police याच्यामध्ये फिमेल कॅटेगरीच्या ओपनच्या जागा ज्या आहेत त्या 28 आहेत. त्यानंतर OBC कॅटेगरीच्या 15 जागा रिक्त आहेत. त्यानंतर SC कॅटेगरीच्या 8 जागा रिक्त आहेत आणि ST कॅटेगरीच्या 4 जागा रिक्त आहेत. EWSच्या 6 जागा आहेत. अशा एकूणच फिमेल कॅन्डिडेट्सच्या 61 जागा रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये sub Inspector GD CAFS, तर मित्रांनो, या पदासाठी जे जागा आहेत त्या या ठिकाणी पहा. BSFमध्ये टोटल जागा बघणार आहोत आपण. या ठिकाणी पहा, 892 जागा BSFमध्ये रिक्त आहेत. त्यानंतर CISFमध्ये 1597 जागा रिक्त आहेत. त्यानंतर CRPFमध्ये 1172 जागा रिक्त ठेवण्यात आल्या आहेत आणि ITBPमध्ये 278 जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी SSB या पदासाठी 62 जागा रिक्त आहेत. 4001 जागा रिक्त आहेत. या भरण्यासाठी मित्रांनो ही पदभरती होणार आहे. खूप मोठी संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, आपलं ग्रॅज्युएशन झालं असेल तर नक्की अर्ज करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.